हॅलो फ्रेंड्स, मी समृद्धी तुम सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळी सकाळी पाणी तापवलेलं होतं, तर मग सर्वांच्या आंघोळी वगैरे झालेल्या होत्या. तर आज आम्ही सर्व सोबतच्याच टायमिंगला शाळेत जाणार होतो, म्हणजे अकरा वाजता. तर आम्हाला कांडीच्या गोणीमध्ये आता हे वाटी किंवा ग्लास वगैरे भेटतो, तर भेटलेली होती वाटी ह्यावेळेस. आणि माझी बहीण लोणचं चपातीचा रोल करून खात होती. तर मग साडेदहा वाजले आणि मग आम्ही शाळेत गेलो. तर आज माझ्या लहान भाऊ बहिणीची सहल जाणार होती, तर त्यांच्यासाठी नवीन बॅगा पण आणलेल्या आहे. तर आज जाणार आहे सहल, मग त्यांच्या सामानाची लिस्ट करून ठेवली आणि मग सर्व सामान बाहेर काढलं आणि मग एक एक करून त्यांनी सर्वांनी. तर मम्मीनी ह्या ब्लँकेट पण धुवून ठेवलेल्या होत्या, तर त्या पण भरल्या. तर माझा भाऊ बॅग भरत होता. तर नंतर मग आम्ही घास कापायला गेलो, तर घास वगैरे कापला, तिथं थोडा वेळ बसलेलो पण होतो. घास कापायला टाईम लागतो, तर मग घास कापला आम्ही नंतर. तर मग डायरेक्ट रात्रीच शूट केलं. तर मम्मी आज गुलगुले बनवणार होती, तर मम्मी तेच गुलगुले बनवत होती, तर तळायचं काम चाललेलं होतं. तर मग सर्व गुलगुले बनवून घेतलं आणि नंतर मग आम्ही जेवण वगैरे केले. तर मग नंतर डायरेक्ट दोन वाजता उठलो, तर त्यांची सहल दोन वाजता जाणार होती, तर मग ते दोघं आवरत होते, तर मी तर झोपलेलेच होते. मग दोन वाजता उठलो आणि मग मम्मी त्या पप्पा त्यांना सोडून आले. तर आजचा आपला ब्लॉग आपण इथे सेंड करूया. बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.